अगदी घट्टसर इथे मी तांदळाची खीर तयार केलेली आहे. तुम्ही पाहू शकता ह्यावर जी साय येते आणि वरून तुम्हाला इतकी चकाकी दिसत असेल त्याच्यावरून असे समजायचे की आपली खीर चांगली शिजलेली आहे. अगदी कमी साहित्यात आणि झटपट ही खीर तयार होते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी मी तांदूळ घेतलेले आहे. ह्या खिरीसाठी तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता. तुम्हाला जर पातळ खीर बनवायची असेल फक्त दोन ते तीन चमचे तुम्ही इथे तांदूळ वापरा. पहिले एकदा छान तांदूळ चोळून चोळून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. हे पाणी आता आपण टाकून देऊया. ह्यामध्ये नवीन स्वच्छ पाणी टाकायचे आणि आपण हे चार ते पाच तासासाठी भिजवून ठेवणार आहोत. चार ते पाच तासांनी तुम्ही पाहू शकता आपले तांदूळ छान भिजलेले आहे. आता एक मिक्सर जार घ्यायचा. वाटीतील वरचे पाणी काढून तांदूळ मिक्सर जारमध्ये घालूया सर्व. अगदी थोडेसे यामध्ये पाणी टाकून आपल्याला ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. जास्त बारीक ही पेस्ट बनवायची नाही, थोडीशी आपली जाड पेस्ट बनवली तरी ह्यासाठी चालेल. ज्या भांड्यामध्ये खीर बनवायची ते भांडे घ्यायचे. त्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकत आहे आणि पाऊण ग्लास दूध टाकत आहे. तुम्हाला जर पातळ खीर बनवायची असेल तर ह्यामध्ये तुम्ही अजून पाणी किंवा दूध ॲड करू शकता किंवा या ठिकाणी तुम्ही पूर्ण दुधाचा वापर केला तरी चालेल. आता ह्यामध्ये आवडीनुसार साखर घालते. तुम्हाला जितपत गोड हवे तितपत ह्यामध्ये साखर घालायची. दीड मोठा चमचा भरून ह्यामध्ये मी बदाम पावडर घालते. बदाम भाजून त्याची पावडर करून ठेवली आहे मी. जर तुम्हाला इथे फक्त दूध वापरायचे असेल तर तुम्ही फक्त दुधाची खीर करू शकता. पातेले आता गॅसवर ठेवले आहे फ्रेंड्स. आता याला आपल्याला छान प्रकारे उकळी काढून घ्यायची आहे मध्यम गॅसवर. आता मित्रांनो पहा, इथे छान प्रकारे ह्याला उकळी आलेली आहे. गॅस मंद आचेवर करून आपल्याला ह्यामध्ये एका हाताने तांदळाची पेस्ट घालायची आहे आणि दुसऱ्या हाताने विस्करच्या साहाय्याने लगेच हलवून घ्यायचे आहे. असे केल्याने ह्याच्यामध्ये गाठी गुठळ्या तयार होत नाहीत. तुम्हाला कितपत खीर पातळ किंवा घट्ट लागते त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये दुधाचे किंवा पाण्याचे प्रमाण वापरू शकता. मंद गॅस करून छान मिक्सरच्या साहाय्याने मी हे हलवून घेत आहे आणि पाच ते दहा मिनिटं आपण ही खीर चांगली उकळून देणार आहोत, जेणेकरून ह्यातील जे तांदूळ आहे ते व्यवस्थित शिजेल. एक दोन एक दोन मिनिटाला अशा प्रकारे पळीच्या साहाय्याने हलवत राहायचे, जेणेकरून ह्यामध्ये अजिबात गाठी तयार होणार नाहीत. असे काही नाही आहे की खीर बनवण्यासाठी फक्त दूधच वापरावे, तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही पाणी आणि दूध निम्मे निम्मे घालू शकता किंवा पूर्ण दूधही घालू शकता किंवा थोडेसे दूध घालून पूर्ण पाण्याचा वापरही करू शकता. तुम्हाला जसे सोयीस्कर वाटेल तसे तुम्ही करा.
ठीक, पाच मिनिटांनंतर पहा फ्रेंड्स, तर तुम्हाला खीर शिजताना दिसत असेल आणि पहिल्यापेक्षा ह्या खिरीला घट्टपणा आलेलाही दिसत असेल. तर पहा, खीर शिजायला सुरुवात झालेली आहे. पाच मिनिटं आपण खीर शिजवत होतो, अजून दोन मिनिटं आपण ही खीर शिजवून घेणार आहोत. सहा ते सात मिनिटांनंतर पहा फ्रेंड्स, इथे तुम्हाला बाजूने ह्याला साय आलेली दिसत असेल, अगदी चकाकी आलेली आहे. तर ही आपली आता खीर छान शिजलेली आहे. पहा, तुम्हाला ह्या प्रकारे मी दाखवते. तर इतक्या कन्सिस्टन्सीची मी घट्ट खीर बनवलेली आहे. ह्यापेक्षा तुम्हाला जर पातळ खीर हवी असेल तर तुम्ही इथे दुधाचे किंवा पाण्याचे प्रमाण ह्यामध्ये वाढवा. इथे आपली खीर तयार आहे फ्रेंड्स. आता गॅस बंद करायचा. खीर म्हटलं की तुम्ही इथे वेलची पावडर किंवा गाईच्या तुपाचाही इथे वापर तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली माझी ही तांदळाची खीर रेसिपी? अगदी सोप्या पद्धतीने मी दाखवली आहे. नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.